Bigg Boss Marathi season five जे आहे चालू झालेला आहे आणि यावर्षी होस्ट म्हणून आपल्याला रितेश देशमुख जे आहेत मराठमोळे अभिनेते दिसलेले आहेत. यापूर्वीच्या सीझनसाठी आपल्याला महेश मांजरेकर जे आहेत होस्ट म्हणून एस बिग बॉसमध्ये जे आहे ते दिसत होते, परंतु यावर्षी एक नवीन होस्ट आपल्याला पाहावयास भेटले. तर तुम्हाला नक्की प्रश्न पडला असेल की म रितेश देशमुख जे आहेत त्यांना एका एपिसोडसाठी असेल किंवा पूर्ण सीझनसाठी किती मानधन देणार आहेत. तर सर्वात पहिले तुम्हाला जर बिग बॉस मराठीच्या अगोदरचे सीझनचे जे होस्ट होते महेश मांजरेकर त्यांचं जर मानधन सांगायला गेलं तर त्यांना जवळपास पंचवीस लाख रुपये जे आहेत प्रत्येक एपिसोडसाठी जे आहेत देण्यात येत होते. परंतु आता रितेश देशमुख जे आहेत, जे की बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचे होस्ट आहेत, त्यांना त्यापेक्षा जास्त मानधन जे आहे ते दिलं जात आहे. रितेश देशमुख जे आहेत त्यांना प्रत्येक एपिसोडसाठी जवळपास तीस ते चाळीस लाख रुपये जे आहेत ते देण्यात येत आहेत. हे जर प्रत्येक एपिसोडसाठी, परंतु टोटल जर मानधन सांगायला गेलं तर त्यांना टोटल मानधन दोन ते अडीच कोटी रुपये जे आहेत देण्यात येणार आहे एका पूर्ण सीझनसाठी. म्हणजे की बिग बॉस फाईव्ह मा जे आहे याचं टोटल सीझन जे आहे त्यासाठी त्यांना जवळपास दोन ते अडीच कोटी रुपये जे आहेत ते देण्यात येणार आहेत. हे जे मी डाटा सांगत आहे एका आर्टिकलनुसार मी सांगत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.